रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार ऐनापूर बारीगडे रस्ता सुधारणा कामाचा शुभारंभ. ग्रामीण रस्त्याच्या सुधारणेमुळे गावे शेतकऱ्यांचा विकास. आमदार राजू कागे. उगार खुर्द ऐनापूर बारीगडे रस्ता सुधारणा 1 कोटी रुपये व कृष्णा कित्तूर जॅकवेल सीडी रस्ता सुधारणा 2 कोटी रुपये खर्च करून रस्ता कामाचा शुभारंभ आमदार राजू कागे यांच्या हस्ते करण्यात आला.
उत्तर पश्चिम कर्नाटक रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनचे अध्यक्ष, बेळगाव DCC बँकेचे संचालक आणि कागवाड मतदारसंघाचे आमदार राजू कागे यांनी विशेष प्रयत्न करून आज रोजी कागवाड मतदारसंघातील ऐनापूर येथे 2 कोटी रुपये खर्चाच्या उगार ऐनापूर बारीगडे रस्ता सुधारणा कामाचा आणि कृष्णा कित्तूर गावात 2 कोटी रुपये खर्चाच्या कृष्णा कित्तूर जॅकवेल सीडी रस्ता सुधारणा कामाचे भूमिपूजन झाले. यावेळी आमदार राजू कागे म्हणाले की या भागातील नागरिकांची रस्त्यासंदर्भात वरचेवर मागणी होत होती, त्याची पूर्तता करण्यासाठी आज रस्ते सुधारणा कामाला सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामीण रस्त्यांच्या सुधारणामुळे गावे आणि शेतकरी विकास करू शकतील, त्यामुळे रस्त्याच्या कामासाठी सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलं. यावेळी विविध नेते, ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.